जरांगे पाटलांची मागणी मागण्या न झाल्यास कोल्हापुरात राष्ट्रीय महामार्ग रोखणार सकल मराठा समाजाचा निर्णय राज्य सरकारला मराठा योद्धा म्हणून जरांगे पाटील यांनी चोवीस डिसेंबरपर्यंतची मुदत दिली होती यामुळे या मुदतीत सरकारने मराठा आरक्षणाचा निर्णय न घेतल्यास चोवीस डिसेंबरपासून सकल मराठा समाज पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग रोखून धरणार सकल मराठा समाजाचे नेते वसंतराव मुळीक यांनी असा इशारा दिलेला आहे कोल्हापुरात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते मराठा योद्धा जनांजी पाटील यांना आरक्षण देण्याची अंतिम मुदत जी होती ती चोवीस डिसेंबर राज्य शासनाने दिली होती परंतु या अधिवेशनामध्ये हा आरक्षण देण्याचा निर्णय होईल अशा पद्धतीनं समस्त महाराष्ट्रातील मराठा समाजाची भावना होती परंतु मुख्यमंत्र्यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्यामध्ये परत एकदा मराठा समाजाची फसगत होत निघालेली आहे हे मराठा समाजाच्या लक्षात आलेलं आहे तरी देखील येत्या तेवीस डिसेंबर रोजी हो मान्य जरांगे पाटील हे या ठिकाणी महासभेचे मध्ये मराठा समाजाला इथून पुढे जे आंदोलन कशा पद्धतीने करणार आहेत अशा पद्धतीने मार्गदर्शन करणार आहेत या महाराष्ट्रात चार कोटीपेक्षा जास्त मराठ्यांनी असा निर्णय घेतलेला आहे जारांगे पाटलांची भूमिका ती मराठा समाजाची भूमिका त्यामुळं तो जो निर्णय घेतील त्यामध्ये कोल्हापूर अग्रेसर असतील कारण ही आरक्षणाची नगरी आहे शाहू महाराजांनी मराठा सर्वांना आरक्षण दिलं होतं त्यामुळे त्या आरक्षणाला जर आटकाव केला गेला तर या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त पुणे मुंबई जो मुंबई बेंगलोर हा हायवे आहे तो कोल्हापूर जिल्ह्यातून जातो त्याचबरोबर गोवा हायवे नागपूर रत्नागिरी हायवे ह्या सर्व रस्त्यावर कोल्हापूर जिल्ह्यातील जनता आभार वृद्धाचं घेऊन बसतील आंदोलन शांततेने होईल परंतु राज्य शासनाला हे आंदोलन पेलवणार असं असणार नाही त्यामुळं राज्य शासनाला सुबुद्धी मिळव हो, आणि चोवीस तारखेपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणाचा सोश्मोषण व्हावा अन्यथा आम्ही मराठे लढाईला तयार आहोत रिपोर्ट एसबीएन मराठी कोल्हापूर